ओम श्री गुरुदत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. मनाला विश्रांती देणारी गोष्ट, भाग 1. सुखी राहता सर्व ही सुख आहे. मनाला विश्रांती मिळावी, समाधान मिळावं. रोजच्या सगळ्या जीवनामध्ये वेगवेगळ्या सगळ्या येणाऱ्या कटकटी न याव्या, वेगवेगळ्या चिंता, वेगवेगळे टेन्शन्स न यावे असं प्रत्येकाला वाटत असतं, परंतु ते आल्याशिवाय काही राहत नाही. मग याला उपाय काय? तर अशाच पद्धतीचा एक उपाय विचारण्यासाठी एक मनुष्य तुकाराम महाराजांकडे गेला आणि विचारलं, म्हणाले, महाराज माझे दोन प्रश्न आहेत. एक तर माझं भविष्य सांगा आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही जे अखंड सतत विठ्ठलाचं नामजप करत असतात ते आमच्यासारख्याच्यानं कधीच होत नाही, तर आमच्याकडूनही थोडंफार भगवंताचं नामजप व्हावं असं काहीतरी आम्हाला सांगा, जेणेकरून आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये सुख मिळेल किंवा आमचं पुढील सगळ्या आयुष्यामध्ये कल्याण होईल. तुकाराम महाराज म्हणाले, ठीक आहे. म्हणाले, सर्वात आधी मी तुला तुझं भविष्य सांगतो. तुकाराम महाराज म्हणाले, तुझा 8 दिवसानंतर, मी आता भविष्य बघितलं, तुझा 8 दिवसानंतर मृत्यू येणार आहे. हे ऐकल्याबरोबर त्याच्या पायाखालची सगळी वाळू सरकली, जमीन सरकली आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तरही न ऐकता तो तसाच निघून गेला. तर असं करता करता 8 दिवस झाले आणि पुन्हा तो महाराजांकडे आला. येताना थोडेसे पेढे वगैरे हार तुरे घेऊन आला की जेणेकरून 8 दिवस झाले मला मृत्यू आलेला नाही, कदाचित या महाराजांच्या सगळ्या आशीर्वादानं हा सगळा भाग टळलेला असेल किंवा हा प्रसंग टळलेला असेल. म्हणून तो आला आणि महाराजांच्या सगळ्या चरणापाशी बसला आणि महाराजांना त्याने विचारलं, म्हणाले, महाराज तुमचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद, तुम्ही मला 8 दिवसानंतर मृत्यू सांगितलेला होता पण तो काही आलेला नाही. तर महाराजांनी त्याला विचारलं, म्हणाले, आता ह्या 8 दिवसामध्ये तू कसा राहिलास किंवा तू काय केलंस? तर म्हणाले, महाराज मी या 8 दिवसामध्ये ना अत्यंत चांगला वागलो, सगळ्यांशी चांगला वागलो. थोडेसे माझे काही लोकांशी वाद होते, काही जमिनीच्या वाटणीचे भावाशी वाद होते, काही शेजाऱ्यांशी वाद होते, मी सगळे सॉर्ट आउट करून टाकले, सगळं देऊन टाकलं. म्हणाले, मरणार तर आहेच, जायचंच तर आहे, असं असं वाद करून, भांडणं करून, नाव खराब करून हे काही उपयोगाचं नाही का, हे पुढे माझ्या कुटुंबाशी सगळ्यांशी चांगले वागले पाहिजे, माझं नाव निघालं पाहिजे असं मला वाटत होतं. मी सगळ्यांच्या भेटी घेतल्या, सगळ्यांना फोन केले, ज्याला ज्याला जी जी मदत करता येणं शक्य असेल ती ती मदत केली आणि उरलेल्या वेळामध्ये भगवंताचं नामस्मरण केलं, कारण मला माहिती होतं की आता आपल्याला भगवंताच्या गावाला जायचं आहे.
तर तुकाराम महाराज म्हणाले, बाबा तुझा जो प्रश्न होता की तुम्ही हे सगळं भगवंताचं नाम जप वगैरे कसं करू शकता, त्याचं उत्तर हे सगळं आहे की बोले जेव्हा मनुष्याला कळतं की पुढे सर्व जाईल काही न आहे, आम्ही असंच करतो, आमची प्रत्येकाची अशी समज असते की आम्ही 8 दिवसामध्ये मरणार आहोत आणि असं गृहीत धरूनच आम्ही आजचा दिवस सगळा घालवत असतो. आणि म्हणून आम्ही मग ना कधी कोणाशी डोकं लावतो ना कधी कोणाशी भांडण करतो, शक्य तेवढं समजूतदारपणे वागण्याचा प्रयत्न करतो, प्रेमानं सगळं सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करतो, नसेल तर समोरच्याला जास्त देण्याची थोडीशी तयारी ठेवतो, पण कसं ना कसं कुठल्या ना कुठल्या प्रकारे हा वाद मिटावा अशी आमची तयारी असते. ही भूमिका किंवा आमची ही सगळी आम्ही घेतलेली सगळी ही जाणीव केवळ या भावनेतून आहे की बाबा रे इथे परमनंट काहीच नाही, तुम्ही परमनंट नाही, आम्ही परमनंट नाही, सर्व काही जाणारं असतं. 8 दिवसाने, 15 दिवसाने, वर्षाने, 10 वर्षाने, 20 वर्षाने काही ना काही कुठे ना कुठे प्रत्येकजण जाणार आहे. मग जाताना काय आपण घेऊन जाणार आहोत याचा विचार आपण केला पाहिजे. मरावे परिकीर्ती रूपे उरावे, मरणाचे स्मरण असावे आणि हरिभक्तीसाठी सादर व्हावे. ही भूमिकाच आपणाला या ठिकाणी बोलले ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी, सुखी राहण्यासाठी, विश्रांती मिळवण्यासाठी प्रेरणा देत असते. म्हणून हे असंच आहे, फार सुंदर आहे, फार सोपं आहे. सकाळी लवकर उठावं, उठल्याबरोबर भूमीचे आभार मानावे, आई वडिलांना नमस्कार करावा. प्रत्यक्ष शक्य नसेल, ते झोपलेले असतील कदाचित, मनातल्या मनात अंतरी नमस्कार करावा. थोडंसं शांत बसून पाणी प्यावं, भरपूर पाणी प्यावं. शरीराला पाण्याने सगळं भरून टाकल्यानंतर शरीरातील सगळं रक्ताभिसरण क्रिया सुरळीत होते. आणि मग हळूच बाहेर थोडंसं फिरायला जावं, नंतर शौचादी विधी करून थोडासा व्यायाम आणि मग भगवंताचं मस्तपैकी छानसं असं नामस्मरण करावं. सुखी राहण्यासाठी काय लागतं? काही लागत नाही. या सगळ्या गोष्टी हे एवढी एक सवय हे आताच्या समर्थांनी सांगितलं, सकाळी उठणे वगैरे हे ते ते एवढं जरी केलं तर ह्या एवढ्या सगळ्या गोष्टींमधून आपले आजारपण आपल्या मनाला बाजूला होणार आहे, आपलं मन अगदी शांत राहणार आहे. आणि हे शिकवण की बाबा पुढे सर्व जाईल काही न आहे, पुढे सर्व आपण एक दिवस जाणार आहोत, एक दिवस जाणार आहोत, ही ठाम भूमिका किंवा ही ठाम निश्चयाची भूमिका आपण आपल्या हृदयाशी धरून ठेवली ना की मग बस बोलले काही फरक पडत नाही. हा फरक फक्त समजदारीचा आहे, हा फरक फक्त विचारांचा आहे, हा फक्त विवेकाचा भाग आहे. ज्याच्याकडे हा विवेक आहे की बाबा हे आहे सगळं देवाचं आहे, माझं इथे काहीच नाही, मी काही घेऊन आलेलो नाही, काही घेऊन जाणार नाही. जे आहे ते 2, 4, 8, 15 दिवस, महिना, वर्षासाठी मी सगळं वापरणार आहे. पुढे सगळं मला त्याग करावा लागणार आहे. मनुष्य काही त्या ठिकाणी कशातच अडकत नाही, कुठेच डोकं लावत नाही, कुठेच वाद घालत नाही. कोणी कमी दिलं, कोणी कमी लेखलं तरी बोलतो ठीक आहे, बोलतो काही हरकत नाही, तो पण जाणार आहे, मी पण जाणार आहे. या जगामध्ये परमनंट असं काही नाही. भाड्याचं घर असतं, भाड्याच्या घरामध्ये आपण राहतो. मग शेजाऱ्याने असं केलं का तसं केलं, आपण म्हणतो जाऊ दे, बोलतो आपलं भाड्याचं घर आहे, तो मालक बघून घेईल, जो जसं त्याच्या तो त्याचं त्या बघून घेईल. आपण काही इकडच्या तिकडच्या लोकांशी डोकं लावत बसत नाही. पण तीच भूमिका जर आपलं स्वतःचं घर असलं तर आपण मात्र सगळीकडे ह्याला बोलतो असं करू नको, त्याला बोलतो तसं करू नको, ह्याने असं केलं, बाबा हे सुद्धा भाड्याचं घर आहे. कारण कोण क्षण येईल कैसा न कळे की या देहाचा भरोसा. कुठला क्षण कसा येईल याचा भरोसा नाही. म्हणून बोलले भाड्याचं घर आणि खाली कर या भूमिकेतून आपण वागायचं. सगळं काही भाड्याचं आहे, सगळं काही तात्पुरतं आहे, नथिंग is permanent. आणि आपण सुद्धा पण शाश्वत नाही, शाश्वत एकच आहे, एकच भगवत तत्व आहे. माया दिसे परी नासे, सत्य न दिसे परी ते न नासे. म्हणून सत्याचाच शोध घ्यावा, सत्याचंच आस धरावी, सत्याचंच ध्यान धरावं, सत्याचीच उपासना करावी, सत्याचेच नमस्मरण करावे, सत्याचंच स्मरण असावं, मरणाचे स्मरण असावे. आणि हरिभक्तीसाठी, परोपकारासाठी आणि अत्यंत समाधानी, सुखी, विश्रांतीपूर्ण जीवन जगण्यासाठी म्हणून काय व्हावे, सादर व्हावे. जय जय रघुवीर समर्थ.